आज मी करणार आहे मुगाच्या डाळीच्या तिखट सांजोऱ्या. त्यासाठी ही मुगाची डाळ मी 1 तास भिजत घातलेली पाण्यात, जास्त नाही भिजत घालायची, फक्त 1 तासापुरतीच घालायची. आता ही आपल्याला डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि चाळणीवरती निथळत ठेवायची. हे पाणी ओतून द्यायचं आणि दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायची. हे अशी निथळत ठेवायची डाळ, यात पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. आपल्याला बिना पाण्याचीच ही डाळ वाटून घ्यायची. आता डाळ निथळते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं, त्यासाठी मी तर ही मोठी वाटी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले, पीठ चाळून घेतले आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं हे 2 चमचे ज्वारीचं पीठ, किंवा जे गव्हाचं पीठ घ्याल त्याच्या पाव भाग ज्वारीचं पीठ टाकायचं, 2 चमचे डाळीचं पीठ टाकायचं आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. हे तांदळाचं. आता हे पीठ सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं. आपली तेलातली जी पळी असते तिने 2 पळ्या टाकल्या तर चालते. हे पीठ चांगलं, तेल चांगलं चोळून घ्यायचं पिठाला. मस्त असं आपलं तेल चोळून झालेलं आहे पिठाला. हे पहा बरोबर त्याची मूठ पडते. आता आपल्या यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं तिखट टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडी हळद आणि हे 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचे. मिरची पावडर टाकली तरी चालते. आणि हे पीठ आता चांगलं आपल्याला मळून घ्यायचं. आपण चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं.
असं थोडं थोडं पाणी टाकून मळायचं. हे पीठ मळून तयार आहे आपलं. थोडंसं तेल लावून दुसऱ्या टोकरीमध्ये आपण काढून झाकून ठेवायचं. हे पीठ आपल्याला चांगलं झाकून ठेवायचं. आता हे पीठ आपण झाकून ठेवलंय तोपर्यंत आपल्याला आता त्याचं डाळीचं सारण तयार करून घ्यायचं. ही डाळ आता आपली निथळून झालेली. आता ही आपल्याला मिक्सरला थोडी जाडसर वाटून घ्यायची, एकदम बारीक नाही करायचं, थोडी जाड जाड ठेवायची. ही डाळ वाटतानाच त्यामध्ये आपल्याला 2-4 हिरव्या मिरच्या आणि लसूण वाटून घ्यायचं आहे लगेचच. मिरची आणि लसूण वाटून झाले आपलं. आता डाळ वाटून घ्यायची, त्यातच वाटायची ही डाळ. पण दोनदा करून वाटून घेऊ, एकदाच म्हणल्यावर सगळी सारखी वाटली जात नाही. आणि थोडासा असा कमी जास्त कमी जास्त मिक्सर करायचा. हे पहा, अशी थोडी जाडसर वाटून घ्यायची आपल्याला. ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि सगळी डाळ अशी जाडसर वाटून घ्यायची. ही डाळ आता आपली जाडसर वाटून झाली. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ भाजून आणि थोडं खोबरं भाजून टाकायचे. तर हे गावरान तीळ घेतलेत मी आणि हे खोबरं किसून घेतले. आता हे दोन्ही आपल्याला अगोदर भाजून घ्यायचे. हे तीळ अगोदर भाजून घ्यायचे. हे तीळ आपले खमंग असे भाजून झालेत. आता हे काढून घ्यायचे आणि खोबरं भाजून घ्यायचं.
आता हे खोबरं आपल्याला थोडं गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे खोबरं बी आपलं आता लालसर भाजून झाले. आता हे काढून घ्यायचं. आता आपल्याला ती वाटलेली डाळ यामध्ये परतून घ्यायची. 2 चमचे तेल टाकायचं. यात टाकायची थोडी मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचे जिरे, थोडा हिंग आणि ही डाळ टाकून घ्यायची आता लगेच. ही डाळ आपल्याला पूर्ण सुकी होईपर्यंत परतून घ्यायची. थोडी कढईला चिकटते, पण आपलं याच्या साह्यानं आपल्याला ते काढून घ्यायचं. कलथीच्या साह्यानं ते सगळं असं काढून घ्यायचं. आता ही डाळ आपली कोरडी होत आली. हे पहा, आता यात आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. आपण वाटताना त्यात मीठ टाकलेलं नाही, त्याच्यामुळे आधी टाकायचं चवीपुरतं मीठ. ही आहे थोडी जिरा पावडर आणि ही अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि ही 1 चमच्याभर साखर.
ही थोडी दालचिनी किसून टाकणार आहे मी, त्याचा सुवास छान येतो. तुमच्याकडे जर पावडर असेल दालचिनी तर तुम्ही पावडर टाकू शकता. आणि आपण मगाशी भाजलेले तीळ, हे खोबरं, ही थोडी कोथिंबीर, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे अर्ध लिंबू पिळायचे. आता हे सगळं मिक्स झालेले. आता हे आपल्याला एका टोकरीमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. हे मसाला थंड झालाय, पीठ पण आपलं चांगलं भिजलंय. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या सांजोऱ्या तयार करून घ्यायच्या. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या सांजोऱ्या लाटून घ्यायच्या. असं तेलाचा हात घेऊन थोडंसं हातावरती आपल्याला गोल त्याचा पारी करून घ्यायची आणि आपण पुरण भरतो तसं हे सारण ह्यामध्ये भरून घ्यायचं. हे असं मिटवून घ्यायचं बरोबर. तांदळाच्या पिठात बुडवून लाटायचं. एकदम अलगद लाटून घ्यायचं.
अशा एवढ्या आकाराच्या मस्त अशा छोट्या छोट्या सांजोऱ्या तयार करून घ्यायच्या. थोड्याशा जाड ठेवायच्या, जास्त पातळ नाही लाटायच्या. आता ही आपण भाजून घेऊ. थोडं तेल सोडायचं अगोदर. मंद गॅसवर भाजून घ्यायच्या. थोडं कडेने तेल सोडायचं. पलटताना वरच्या बाजूला अगोदर तेल लावून घ्यायचं आणि मग हे पलटून घ्यायचं. यालाही तेल लावायचं. दोन्ही बाजूनी अशी खरपूस भाजून घ्यायची. आता ही आपली पूर्ण भाजून झालेली. मस्त आपल्या अशा मुगाच्या सांजोऱ्या तयार आहेत. मुलांच्या डब्यासाठी एकदम खास रेसिपी आहे. हे मसाला तुम्ही संध्याकाळी करून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं पीठ मळून लगेचच 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. ह्या सांजोऱ्या दह्याबरोबर एकदम छान लागते. रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.